तर रामकृष्ण हरी मंडळी, तर पहिल्या भागामध्ये आपण बैलपोळ्याची सकाळ आणि कृष्णान बलरामचा मेकअप बघितला, पण आजच्या ब्लॉगमध्ये आपण बाकी बैलांची केलेली सजावट आणि गावात काढलेली मिरवणूक हे दाखवणार आहे.
तर आता आहे ना हार घालायचं आहे, मग काम ओके होईल.
इकडं आबाच्या बैलाची पण सगळी सजावट, डोक्यावरती गंध, शिंग बिंग रंगून झाल्यात. आता फक्त शिंगांमध्ये मोर पिसर घातलं की त्यांची पण सजावट पूर्ण होईल. आबांनी जसं मोर पिसर बैलांच्या डोक्यात घातलं तसं त्यांचं टेम्परेचरच हललं.
हा.
शिंगात मोर पिसरा घातल्यावरती थोड्या वेळ त्यांनी येड्यागत केलं, पण ते काही निघतच नव्हतं म्हणल्यावर त्यांचा अवतार आतमच जागेवर आला. पण बाकी काही असू द्या, सजावट केल्यावरती बैलांचा लुक कसा वाटतोय ते कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की सांगा.
ते कोणाचं रे? होय, ते कोणाचं आहे?
तर माऊलीचा लुक मला तर लय भारी वाटत होता, म्हणून म्हणलं शेठ संग एक दोन फोटोशूट करावा.
माझ्याकडे पोलीस नाही दिसत. कोणी हार खाल्ला?
गाड्याला मगाशी कुठे ठेवली होती त्यांनी त्याला तोंड पण नाही लावलं ना, आता हार खायला निघालाय, काय म्हणावा. सगळ्या बैलांची जशी सजावट पूर्ण झाली तशी लगेच कॅमेरामॅनची एंट्री झाली. प्री वेडिंगची शूट तर सगळीच करतात हो, पण आपण बैलपोळ्याचं पण शूट केलता.
त्यांनी काय केलं बघ ते. दादा हळू तसं वाटलं मारीन. हा हा नाही नाही, ते नाही मार्क, ते अजिबात नाही मारीत, ते अजिबात नाही मारीत.
इथल्या बैलांची आम्ही सजावट पण पूर्ण केली आणि पार आत्ता भावाचे बैल रानातून घरी आल्यात.
ए, तुझ्या बापान ते खाल्लं होतं का? रानातले पण बैल आलेत, ते दाखवतो तिकडे कसं डेकोरेशन चाललंय, ते रस्त्याला करतात तिकडे. अजून गेलोच. रुक्मिणीचा काय विषय?
पारा अंधार पडलाय, डोल पथकावाले पण आल्यात, तरी भावाच्या बैलांची सजावट नाही झाली. आता कधी सजावट पूर्ण व्हायची आणि कधी आमची मिरवणूक निघायची दियावा.
महाराज सगळ्यात बेकार बैल पळायला पण, मारायला पण, रागाला पण. महाराज
फटांगड्याची माळ हातरून झाली, डोल ताशावाल्यांनी पण डोल खाली घेतल्यात. आता जसं फटांगड्याचा आणि डोलाचा आवाज होईल तशी आमची मिरवणूक निघायला सुरुवात होईल.
डोल पथक थोडा लई
कालुमरे.
किती जण आहे?
25, किती जण आहे? 25 का 50 आहे रे? 25 का 50 जण आहे.
आणि फटांगडं कितीच आहे?
12,000च आहे.
12,000चा फटांगड. हा, कधी लावायचे फटांगड?
त्या काय आता बैल पळायचे निम्मे निम्मे टाकतात.
काय काय नाच की मग तू.
छम छम काय खाती मला दे की. अरे बाई आहे का काय आहे? लय घेतलं ना खाण्याला तुम्ही नुसत्या पोरांच्या हातातलं घेऊन खाता, बारक्या पोरांना. डोल ते घेऊन तिकडे लोक जमा झालेत. आता फक्त इथली बैल तिकडे घेऊन जायचे.
ते काय करते?
पकडूनच थांबले काय तुम्ही त्याला?
मग आता ते फोडीन ना ते.
घेऊन जायचं लगेच.
हा.
मला वाटलं ढोल ताशाच्या आवाजाने हिडा चाकत्यान, पण यांना तर काहीच फरक पडा ना हो. रस्त्याला ढोल ताशा वाजायला सुरुवात झाली तर अजून बैलांची सजावट थोडी बाकी आहे. तर मग एक काम करतो, ढोल ताशाची थोडी शूटिंग तुम्हाला दाखवतो. ढोलाच्या आवाजाने इकडे डब्याचं कान बधीर झालं, पण तिकडे काय अजून बैलांच्या सजावटीचं काम पूर्ण नाही झालं. हे फटांगडं वाजायला सुरुवात झाली ना, त्याच्याकडे बघताय त्याच्या आवाजाने कमी भीती वाटते, पण डोळ्याला काहीतरी उडून लागेल ह्याची जास्त भीती वाटत. आणि आता फटांगडं वाजायला सुरुवात झाली म्हणल्यावर बैल तर रस्त्याला आणायला लागते, पण त्याच्या आधी आपले कपडे बदलायला लागते.
ना बरोबर, चला घेऊन. तर बैल निघाल्यात, पटकन तिथं जाऊ मग आता. चला.
कृष्णा बलराम जोडीचा म्हणलो व्हिडिओ काढावा, पण गाड्यांनी पोच भाग कशी दिलीत. तर बैलपोळा म्हणल्यावर शेतकऱ्याला एक प्रकारची दिवाळीची. मग आता दिवाळी म्हणल्यावर फटाकडं तर वाजणारच आणि उजाडाला बैल बी येणारच. आणि बलराम राहून राहून कुठं जातोय ते त्याच्या मालकालाच कळणार. राहू राहून नुसता पुढं मागं पुढं मागं तेच चालू आहे त्याचं. पण कृष्णा लयच गुन्हे बाळा झालाय, गडी जागेवरून पण हाला ना. ह्या सगळ्या मिरवणुकीत ह्या साहेबांना काय आनंद भेटत होता ते त्यांनाच कळाना. ही नाचायची पावर काय ढोल ताशाची नाही, ही वेगळीच पावर आहे. ती कशाची पावर आहे ते तुम्हाला कळलंच असेल, कळलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जशी सगळी बैल नटून थटून रस्त्याला आली तशी लगेच ढोल ताशाच्या आणि फटांगड्याच्या आवाजात आमच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. पण ह्या सगळ्यात आमच्या भावाचं पिल्लू लयच एन्जॉय करीत होतं.
बैल सोडायचा का? जा एकटा सोड, जा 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 जा, तूच सोडून आण जा. अरे मुंजा, ए मुंजा, ए, डिंग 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 डिंग. हे बघ, अरे मंद. आपले टोटल बैल किती?
टोटल टोटल लई आहे, मोजू नाही शकत.
नाही बैल गेला वाजवा.
तर ढोल ताशा अचानक बंद का केला तर महाराजला सोडून आणायचं होतं म्हणून. मग महाराजला सोडून नीट पकडलं आणि मग ढोल पथकाला सुरुवात केलं.
मिरवणुकीमध्ये अशा जुन्या पिढीपासून नवीन पिढी एकत्र येते आणि एन्जॉय करते. असं जुनं मित्र भेटतात आणि ते पण एकत्र येऊन असं मज्जा करतात. तर मला तुम्ही ॲज अ ब्लॉगर म्हणून ओळखीताच, पण आमच्या मिरवणुकीत आज दोन ब्लॉगर आहे. एक नंबरला मी आहे आणि दोन नंबरचा हे बघा आमचे वडील. <laughs> आमचे पप्पा पण ब्लॉगिंग करते ते, बघा कसे व्हिडिओ काढते ते. तर आता ही मिरवणूक अशी वाजत गाजत हनुमान मंदिरात जाणार, कारण की हनुमान आमचं ग्रामदैवत आहे. तिथं जाऊन बैल हनुमानांचं दर्शन घेणार आणि तिथून परत वाजत गाजत बैल घरी येणार. तर हे आमचे पप्पा आणि त्यांचे दोन भाऊ, त्यांनी आयुष्यभर एवढं कष्ट केल्यात तेव्हा कुठं आमच्या हे सोन्याचे दिवस आल्यात. आम्ही इकडे फोटो काढतोय आणि भावाचं पिल्लू तिकडे कोपऱ्यात बसून मोबाईल बघत.
मोबाईल नको बघू, मोबाईल दे. मोबाईल नाही बघायचा, मोबाईल दे म्हणजे. बघ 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 बघ. चला घ्या हर्षा, चाल. हा, नाही अजून काय त्यांच्या डोक्यात असलं तर बघा. आम्हाला विचारा, आम्हाला. अजिबात नाही मोबाईल. आता परत एक येडा मारायचा, तिकडून यायचं, कुठं जायचं मग? मग घरी. मग इकडून येऊन, इकडून येऊन, इकडून बाहेर.
तर जशी बैल आम्ही गावात घेऊन गेलो तशीच वाजवीत गाजवीत भंडारा उधळीत फटांगडं वाजवीत घरी घेऊन आलो. मग घरी आल्यावरती सगळ्या बैलांचं पाय धुतलं, त्यांना ववाळलं, त्यांना बाजरी आणि पोळ्याचा निवद दिला आणि अशारित्या ह्या वर्षीचा बैलपोळा आमचा पूर्ण झाला.
खा, पटापटा खायची. मम्मी त्याला पोळी चार थोडी. ए त्याचा पाय धुवून त्याला पोळी चारा. वा वा वा, बैलाला मान दिला. नाही रे, मी पण खातो.
ए, कोणा स्वर इकडे?
आप्याचा शेट त्याला डायरेक्ट दूध प्यायला जाऊ दे आता. हे काय पडलं?
तर बैल म्हणजे शेतकऱ्यासाठी फक्त पाळीव प्राणी नसतो, तर त्याच्या घरातला एक हिस्सा असतो. आणि बैलपोळ्याच्या दिवशी प्रत्येक शेतकरी बैलाला दाखवून देतो की ते त्याच्यासाठी जनावर नाही तर देवतुल्य आहे. मग आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा की राव.